18/4/2024, 18/4/2024.
ये वॉशिंग मशीन है क्या अपने? सेकंड भी है क्या?
सेकंडच आहे. Vivo Y29, Samsung, Xiaomi, त्याच्यानंतर ओप्पो, जबरदस्त कंडिशनमध्ये, स्लिम, फिंगरप्रिंट लॉक. त्याच्यानंतर सॅमसंग, जबरदस्त वर्किंग कंडिशन. मोबाईल किंमत 4000पासून स्टार्ट आहे. लॅपटॉप घ्यायचा इकडं. लॅपटॉपचा स्टॉक संपलेला होता. लॅपटॉपचा स्टॉक संपलेला होता. लॅपटॉपचा स्टॉक आलेला आहे HCLमध्ये. 4 तास बॅटरी बॅकअप, जबरदस्त कंडिशन, 4 GB RAM, 500 hard disk. लॅपटॉपमध्ये स्लिममध्ये माल आलेला आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. Alarm watch, mobile, <clears throat> OnePlus, OnePlus, Xiaomi, Samsung, Samsung. हे सॅमसंग अल्ट्रा आहे वाटते. तो आपल्याजवळ आलता तो. हा, बरं आहे का? जबरदस्त कंडिशनमध्ये माल आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लावा ताकद. होम थिएटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. होम थिएटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोफा सेटमध्ये कलर डिझाईन बघून घ्या. सोफा सेटमध्ये बैलगाडी दाखवा जाईल एकदा. थार गाड्या भरपूर स्टॉक राहिलेला आहे. कपाटाची ऑफर चालू आहे. कपाटाचे डिझाईन, कलर बदली झालेला आहे. येऊन बघून घ्या. कूलरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
किलो के साथ? हाँ, किलो के।
पाण्याचे जार, त्याच्यानंतर आपलं गाद्या, मिक्सर, बॉक्स पलंग. फायबरच्या कूलरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. फायबरच्या कूलरचा भरपूर स्टॉक आलेला आहे. फायबर कूलरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा, बंपर ऑफर. लोखंडी कूलर पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एल काउंटर दृश्यामध्ये, याच्यामध्ये चेंजिंग रूम आलेली आहे. कोणाला लागत असेल, चेंजिंग रूम आलेली आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये चेंजिंग रूम. रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काउंटर रॅक, सागवान, 10 फूट, 12 फूट, 14 फूट, 16 फूटमध्ये पत्र्याचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला स्पेशल ऑफर. आजचा लकी नंबर, व्हिडिओ पूर्ण पाहून लकी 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 नंबर सांगणाऱ्याला स्पेशल गिफ्ट मिळेल. काउंटर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. शटर, लावा ताकद. भरपूर का भरपूर स्टॉक आलेला आहे. डीप फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ते डीप फ्रीज एकदा पुसून घ्यायला हवा. टीव्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 17,000त कपाट, त्याच्यावर सोफा सेट किंवा TV free आहे किंवा ही गाडी फ्री भेटेल.
लॅपटॉप संपले होते, लॅपटॉपची अपडेट आलेली आहे. आज संध्याकाळी पण येतील काही लॅपटॉप. एकदा टीव्हीचा करा. मोबाईल सीमित समयपर्यंतच असतात, कॉल करून या. राहिला तर तुमचा, नाही राहिला बेटर लक नेक्स्ट टाईम. काय होतं, मोबाईलचा माल कमी येते आणि कमी आल्यानं माल संपल्यानंतर गिऱ्हाईक येतात, आज आहे का, आहे का? कृपया याची नोंद घ्या. मोबाईलचा माल थोडासाच आहे, राहत नाही तरी याची नोंद घ्या. कॅननचं कलर आणि ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटर आहे. कुणाला लागत असेल तर घेऊन जा. राहू दे. टीव्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 32, 43, 55, LG, Sony, Samsung, Android आहे सगळे जबरदस्त कंडिशनमध्ये. लावा ताकद. 32, 43, 55, 65 इंची पण लवकरच येणार आहे. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकदा डीप फ्रीज एकदा पुसून घे. टोप्या 50 रुपये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला. गॉगल्स पण आलेले आहेत उन्हाळ्यासाठी. तब्येतीची सोय घ्या, फक्त 50 रुपये. व्हिडिओ पाहून येणाऱ्याला 50 रुपये. लावा ताकद. 50 रुपयाला फक्त गॉगल. मोबाईल घेणाऱ्याला एक काहीतरी गिफ्ट दिलं जाईल. लवकर या, लवकर घेऊन जा.